दिवाळी पाडव्याला बायको नवऱ्याला ओवाळते हे तर तुम्हाला माहीत आहे, पण त्याचं खरं कारण ही एक पौराणिक कथा आहे. तर झालं असं की दैत्यराज बळी हा नावाप्रमाणेच दानशूर आणि बलवान होता. त्याला आवर घालण्यासाठी स्वयं भगवान विष्णूंनी वामनांचं रूप धारण केलं. बळी यज्ञ करत असताना वामनानं केवळ त्याच्याकडे तीन पावलं जमीन मागितली आणि दानशूर बळीने क्षणाचाही विचार न करता होकार दिला. पण वामनानं अचानक विराट रूप धारण केले. त्यांचं एक पाऊल स्वर्गात, दुसरे पाऊल पृथ्वीवर आणि तिसरे पाऊल ठेवायला जागा उरली नाही. तेव्हा बळीने स्वतःचे मस्तक पुढे केले. त्याच क्षणी वामनांनी त्याला पाताळ लोकात पाठवलं आणि त्याच्या या दानशूरतेमुळे त्याला पाताळाचं राज्य बहाल केलं. आणि या विष्णू भगवानांच्या लीलेमुळे देवी प्रसन्न झाली आणि त्यांनी भगवंतांना ओवाळले आणि आपली कृतज्ञता व्यक्त केली. आणि त्या दिवसापासून ओवाळणीची ही पवित्र प्रथा सुरू झाली, जेथे पती पत्नी एकमेकांबद्दल कृतज्ञता व्यक्त करतात आणि नातं आणखीन अर्थपूर्ण होतं. बायको नवऱ्याला ओवाळते ती फक्त एक विधी म्हणून नाही, तर त्याने दिलेल्या आधारासाठी, प्रेमासाठी आणि आयुष्यभराच्या सोबतीसाठी आभार मानण्यास. तर मित्रांनो, दिवाळी पाडव्याची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.